तसं तर आम्हाला अकरा साडे अकरापर्यंत बारापर्यंत निघायचं होतं, मात्र आता थोडंसं म्हणजे प्लॅनिंगमध्ये चेंज झाला आणि साडेनऊला निघायचं आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसे स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे संडे, तर हा सकाळचा व्लॉग आहे आणि आता सकाळचं जे काही घर वगैरे आवरायचं होतं तेच माझं सुरू होतं, कारण जरा थोडं बाहेर जायचं आहे आज आणि त्यासाठीच मग जे काही सकाळची कामं आहे तेच थोडंसं मला करून घ्यायची आहे पटापट. तर घर थोडंसं आवरायला घेतलेलं आहे, कारण घर आवरल्याशिवाय कुठलीच काही पुढची कामं वगैरे होत नाही. आणि आज कुठे जायचं आहे, परत कशासाठी जायचं आहे ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं कळेलच. तर चला आधी ना घर आवरून घेते मी, कारण जायचं तसं तर थोडं आरामात आहे, पण नंतर थोडा प्लॅनमध्ये चेंज झालेला होता, त्यामुळे माझी थोडीशी धावपळ उडालेली होती सगळी कामाची. कारण जायचं होतं आम्हाला अकरा साडे अकराच्या नंतर जायचं होतं, मात्र आता एकदम अचानक फोन आला की साडेनऊपर्यंत वगैरे निघायचं आहे म्हणून, त्यामुळे माझी थोडीशी कामाची धांदलच उडालेली होती सकाळी. कारण घरातली सकाळची ही कामं वगैरे आवरल्याशिवाय काही घरातनं पाय काढायची इच्छा होत नाही आणि अचानक कळलं की लवकर जायचं आहे, त्यामुळे तर मग अजूनच कामं सुचत नाही.
मग आंघोळ वगैरे झाली, आता देवपूजा वगैरेही करून झालेली आहे माझी सगळी. आणि त्यानंतर आता नाश्ता बनवलेला आहे मी पोह्याचा, कारण आता नाश्ता करूनच निघू आम्ही. आणि आता नाश्ता करू आणि निघू. तर चला आता रेडी होते मी, आधी नंतर नाश्ता करते, थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. कपडे वगैरे झालेले आहे. तर चला मी आता रेडी झालेली आहे आणि थोडे ना केस आता ओलेच आहे, थोडे हलके हलके बांधून घेतले मी केस. आणि इकडे अपेक्षाही रेडी होत आहे. आता निघतोय आम्ही थोड्या वेळामध्ये आणि कुठे चाललो आहे काय ते सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तसं तर आम्हाला अकरा साडे अकरापर्यंत निघायचं होतं, मात्र थोडंसं प्लॅनिंगमध्ये चेंज झाला आणि आता ना आम्हाला साडेनऊलाच निघावं लागत आहे, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ झाली मला. तर झालेलं आहे म्हणा आता सगळंच आणि आता निघतोय आम्ही. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर मी, अपेक्षा आणि सक्षम आम्ही तिघं चाललेलो होतो, कारण हे सकाळीच गेलेले आहे साडेसातला आणि आता आम्ही तिघं चाललेलो होतो. तर बघा इकडे दोघांची कशी मस्ती सुरू आहे खाली. आणि जसं की मी सांगितलं की हे आधीच गेलेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर भाग्यश्रीताई म्हणजे यांचे मित्र आहे, त्यांच्या मिसेस आहे त्या, तर त्यांच्याच गाडीने आम्ही चाललेलो होतो, कारण हे तर आधी गेले होते आणि नंतर घ्यायला येणार होते ते. मात्र मग त्या ताईंचा फोन आला की गाडी रिकामी आहे तर तुम्हीही चला म्हणून. तर त्यामुळे मग त्यांनीच मला म्हटलेलं होतं की आपण साडेनऊला निघू आणि तिकडनं मग आदासा आणि धापेवाड्याला जाऊ. त्यामुळेच थोडंसं आमचं लवकर मग निघणं झालेलं होतं आणि आमच्या प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला होता. तर धापेवाडा मीही कधीच बघितलेलं नव्हतं, मी पहिल्यांदाच चाललेली होती. कारण त्या रस्त्याने म्हणजे त्या रोडनी नेहमी जात वगैरे असतो आम्ही, मात्र तिथे दर्शनाला मी कधीच गेलेली नव्हती. आणि जिथे आम्हाला कार्यक्रमाला जायचं आहे तर तिथे थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ होता आमच्याजवळ, त्यामुळे आम्ही लवकर निघालो की म्हटलं जाता जाता या रोडनीच धापेवाडा आणि आदासा पडत असतो, तर म्हटलं चला दर्शन घेऊ आणि मग तिकडे निघू असं ठरलेलं होतं. तर बघा आजूबाजूला छान असं ना मस्त शेत आहे आणि ना छान जिकडे तिकडे हिरवं हिरवं आहे मस्त आता. तर बघा इथे आम्ही आता धापेवाड्याला आलेलो होतो आणि ही नदी आहे तिथे मात्र पाणी काही आता विशेष नव्हतं. तर चला आता मंदिरात जाऊ.
पावसाळ्यात छान पाणी राहत असेल इथे.
तर चला आता मंदिरात आलेलो होतो आम्ही आणि आमच्या घरापासनं म्हणजे वाडीपासनं साधारण पंचवीस किलोमीटर एवढं लांब आहे हे. आणि याला ना विदर्भाचं पंढरपूर असं म्हटलं जाते. बघा इथे लिहिलेलं देखील आहे. आणि एकादशीला इथे खूप गर्दी असते, जे महिन्याला वगैरे एकादशी येत असते त्याला देखील, आणि ज्या मोठ्या एकादशी वगैरे असतात, पंढरपुरी एकादशी वगैरे ज्या असतात तेव्हा तर अगदी म्हणजे इतकी गर्दी असते इथे. म्हणजे मी तर ऐकलेलं आहे, मी अजून म्हणजे एकादशीला वगैरे कधीच आलेली नाही आणि अशी नाही, आज पहिल्यांदा मी इथे दर्शनाला आलेली आहे. आणि खरंच खूप मंदिर ना खूप छान होतं आणि पुरातन आहे ते मंदिर सगळं तिथलं कोरीवकाम वगैरे. आणि बघा मूर्ती पण खूप छान होती. तर हा व्हिडिओ ना सक्षम घेत होता, मात्र मग पंडितजींनी जो आतमधला मंदिराचा भाग आहे तिथला व्हिडिओ घेण्यास मनाई केली, त्यामुळे मग काही जास्त घेतला नाही. तर बघा भरपूर अशी गर्दी होती इथे मंदिरामध्ये आणि आज संडे देखील होता, त्यामुळे पण जास्तच गर्दी होती. आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, खूप छान असं दर्शन झालं. आणि भाग्यश्री ताईमुळे आज माझं तिथलं दर्शन घडून आलं. तर त्यानंतर तिथनं ना मी एक विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्ती देखील घेतली, कारण माझ्या देवघरामध्ये नव्हती. तर पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन मी तुमच्यासोबत. तर आता आम्ही पुढे निघालेलो होतो आदासाला. तिथे गणपतीचं मंदिर आहे खूप मोठं, तर खूप छान असं प्रशस्त मंदिर आहे. तर इथनं साधारण तीन चार किलोमीटर पडतं धापेवाड्यावरनं, ते खूप जवळ आहे. तर चला आता तिथे आलेलो आहो आणि तिथे देखील ना खूप गर्दी होती, आज संडे होता त्यामुळे.
तर इथे मी साधारण आता तीन वर्षापूर्वी आलेली होती, जेव्हा आमच्या लग्नाचा वाढदिवस होता त्या दिवशी आम्ही इथे आलेलो होतो, म्हणजे तीन वर्षाआधी इथे आलेलो होतो आम्ही. तर तेव्हापासून काही मग येण्याचा काही योग आला नाही इथे. मात्र आज चला या निमित्ताने इथेही दर्शन व्हायचं होतं, तर आम्ही मग इथे आलेलो होतो. तर इथे देखील आता भरपूर असं नवीनीकरण काम वगैरे सुरू आहे मंदिरामध्ये आणि भरपूर असे मंदिरं आहेत इथे. बारा ज्योतिर्लिंग, तसंच या मंदिरातील गणपतीची जी मूर्ती आहे ना, प्रशस्त अशी मूर्ती आहे ती. आतमधला जो गाभारा आहे तिथेही काही व्हिडिओ वगैरे घेण्यास मनाई आहे जरा. आता बघूया पुढे गेल्यानंतर आपल्याला काय मिळतं. आणि इथे रात्री बहुतेक हे फाउंटेन वगैरे सुरू होत असेल, आता सध्या बंद आहे. आणि आजूबाजूचं दृश्य देखील ना खूप छान आहे, इथला परिसर वगैरे मस्त अशी शांतता असते आणि स्वच्छता पण खूप छान आहे. आणि असं उंचावर आहे हे मंदिर. बघा इथनं खालचा म्हणजे भाग तुम्हाला मी दाखवते तर किती सुंदर दिसतोय. अगदी कळससुद्धा मंदिराचा खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर असा आहे आणि वरून ना सगळा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसून राहिलेला आहे. आणि खरंच ते सगळं बघून ना खूप छान वाटत होतं. मंदिरातील ना आजूबाजूचा सगळा देखावा वगैरे खूप सुंदर होता. आणि हे आदासामधील गणपतीचं मंदिर म्हणजे महाजागृत देवस्थान मानलं जातं, त्यामुळे इथे देखील ना भरपूर गर्दी असते दर्शनासाठी. भरपूर भाविक दर्शनाला येत असतात आणि त्यात आज संडे होता त्यामुळे तर भरपूर गर्दी होती इथे. तर मी इथे याआधी ना दर्शनाला दोनदा आलेली आहे आणि ही माझी आता तिसऱ्यांदा वेळ होती मी दर्शनाला इथे आलेली होती. तर आता आम्ही थोडं रांगेत लागलेलो होतो कारण आज संडे होता त्यामुळे थोडी गर्दी होती इथे. आणि ही बाहेरील बाप्पांची मूर्ती आहे आणि गाभाऱ्यामध्ये मोठी मूर्ती आहे बाप्पांची. आणि हे जुन्या काळातील गणपतीचं मंदिर आहे, त्याचा फोटो लागलेला होता तिथे. आणि आणि ही आहे गाभाऱ्यातील प्रशस्त मूर्ती. तिथे देखील आतमध्ये व्हिडिओ घेण्यास मनाई होती त्यामुळे जास्त काही घेऊ शकली नाही.
चल चल ना, कुठे घेताय?
तर सगळ्याच मंदिरातील दर्शन घेऊन मग आम्ही इकडे आलेलो होतो. तर इथे भरपूर अशी छान दुकानं लागलेली आहे आणि इथे कच्चा चिवडा आणि झुणका भाकर ना खरंच खूप छान मिळते. मात्र आम्ही कच्चा चिवडाच घेतलेला होता. आणि या आहे रेणुकाताई, तर त्या देखील होत्या आमच्यासोबत आणि या दोन मुली भाग्यश्री ताईंच्या आहे. तर इथे छान असा मग सगळ्यांनी ना कच्चा चिवडा एन्जॉय केला, मुलंही खूप एन्जॉय करत होते. मागच्या वेळी जेव्हा मी इथे आलेली होती यांच्यासोबत तेव्हा इथला झुणका भाकर खाऊन गेलेली होती. तर खरंच खूप छान असतो चवीला. तर चला आता मुलांनीही भरपूर असं एन्जॉय केलेलं होतं छान. त्यानंतर मग आता आम्ही पुढे निघालो होतो. तर आम्हाला जायचं होतं मोहपा या देवस्थानी. तिथे ना भवानी मातेचं मंदिर आहे. तर अहोंच्याच ना मित्राकडला तिथे स्वयंपाक होता आणि तर तिथेच आम्हाला ना दर्शनासाठी आणि जेवणाकरिता जायचं होतं. तर वाटेत आदासा आणि धापेवाडा पडत होतं, म्हणून मग आम्ही ना तिकडे दर्शन घेतच इकडे आलेलो होतो. तर बघा असं आहे हे भवानी मातेचं मंदिर. तर छान अशा ना दोन महालक्ष्म्या जशा असतात ना तसंच त्या मूर्त्या होत्या भवानी मातेच्या आणि खूप छान होतं मंदिर वगैरे पण. तर मग इथे आल्यानंतर मीही ओटी वगैरे भरून घेतली मंदिरामध्ये. तर आरती वगैरे झाली, ओटी वगैरे भरून झाली माझी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे कुठेच दिसलेले नाही आहेत, कारण ते ना जिकडे सगळा स्वयंपाक वगैरे सुरू होता तर तिकडेच ते मित्रांमध्ये बसलेले होते, त्यामुळे व्हिडिओ घेण्याकरिता काही तिकडे वगैरे जाण्यात आलेलं नाही. तर चला त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली आणि मग सगळे एकत्र थोडा वेळ बसून छान अशा गप्पा गोष्टी वगैरे केल्या. तर आजचा संपूर्ण दिवस खरंच खूप छान गेला आणि अगदी अनपेक्षितपणे भरपूर असे देवस्थानांचे आज दर्शन घडलेले होते. तर चला आता इथेच व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरिता सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.